आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याचे मापदंड म्हणून आपण ज्या वाघनखांकडे पाहतो त्या वाघनखांसहित शिवशस्त्रांना प्रत्यक्ष पाहण्याची संधी नागपूर इथं फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापासून उपलब्ध होत आहे. महत् प्रयासानं ही वाघनखं भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाने इंग्लंडकडून निर्धारित कालावधीसाठी प्राप्त केली आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासातील शौर्याची ही गाथा या वाघनखांच्या माध्यमातून येथील युवा पिढीला, विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, संशोधकांना आणि समस्त इतिहासप्रेमींना प्रत्यक्ष अनुभवता यावी यासाठी हे प्रदर्शन आयोजित करण्यात येत असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी दिली. महायुती सरकारच्या काळात कायदा आणि सुव्यवस्थेत अधिक सुधारणा झाली. गुन्हे उघडकीस येण्याचं प्रमाण वाढलं आहे. विकास आणि कल्याणकारी योजनांना कितीतरी अधिक पटीनं वेग देतानाच विदर्भ आणि मराठवाड्यासारख्या औद्योगिकदृष्ट्या मागास भागांमध्ये उद्योग, रोजगार यासोबतच सिंचनाच्या सुविधा वाढवल्या. राज्याला प्रगत आणि समृद्ध करण्यासाठी आमचे सहकार सरकार अहोरात्र काम करेल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधान परिषदेत दिली. विधान परिषदेत मांडण्यात आलेल्या नियम दोनशे एकोणसाठ आणि दोनशे साठ अन्वये झालेल्या चर्चेला उत्तर देताना उपमुख्यमंत्री बोलत होते. केंद्र सरकारनं दोन हजार पंचवीस सालच्या हंगामासाठी सुक्या खोबऱ्याच्या प्रति क्विंटल बारा हजार शंभर रुपये इतका हमीभाव निश्चित केला आहे. आर्थिक व्यवहार विषयक केंद्रीय मंत्रिमंडळ समितीनं काल मंजुरी दिली. सुक्या खोबऱ्याच्या किसाकरिता दर्जानुसार प्रति क्विंटल एक हजार पाचशे ब्याऐंशी रुपये इतका आणि गोटा खोबऱ्यासाठी प्रति क्विंटल बारा हजार शंभर रुपये इतका हमीभाव जाहीर झाला आहे. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला जे कोणी जबाबदार असतील त्यांना तातडीनं धडा शिकवण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. त्यांनी आज मस्साजोग गावाला भेट दिली आणि देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. हे प्रकरण अतिशय गंभीर असून याची नोंद राज्य आणि केंद्र सरकारला घ्यावीच लागेल असं शरद पवार म्हणाले. जे घडलं त्यामुळे सर्वसामान्य लोकांना धक्का बसला असून या घटनेच्या खोलात जाऊन तपास करायची गरज त्यांनी अधोरेखित केली. या प्रकरणामुळे जिल्ह्यात दहशत निर्माण झाली असून सर्वांनी एकत्रितपणे या परिस्थितीचा सामना करण्याचं आवाहन त्यांनी केलं. स्त्री शिक्षण प्रसारक मंडळ आणि बालकला अकादमी नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विद्यार्थ्यांकरिता आंतरशालेय एकल नृत्य, एकल गायन, हास्य अभिनय स्पर्धेची प्राथमिक फेरी महिला महाविद्यालय गणेशनगर नागपूर इथं बावीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता होणार आहे. या स्पर्धेतून निवड झालेल्या स्पर्धकांची अंतिम फेरी रविवार पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता महिला महाविद्यालय गणेशनगर नागपूर इथं होणार आहे. तरी इच्छुक स्पर्धकांनी आपला जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.